आज मी आपल्याला या गावरान रानमेव्याबद्दल सांगणार आहे. आपण बघू शकताय हे बोरीचं सुंदर असं झाड जे अतिशय चविष्ट अशा बोराने अगदी लकडून गेलेलं आहे. लहानपणी आम्ही मित्रांसोबत शेतात जायचं आणि अशी ही बोरं जी आहेत ही बोरीच्या झाडावर चढून हे झाड हलवायचं आणि त्यानंतर खाली पडलेली सगळी बोरं खिशात किंवा आपल्या पिशवीत भरून घरी घेऊन जायचं. खरं तर आजकाल आपण बघू शकतोय ही सगळी ग्रामीण भागातील जे गावरान बोर आहेत याला कोणीच पाहायला तयार नाही. झाडावरच ही पिकून अगदी खाली गळून पडतात. मात्र याचं कारण काय, हे कारणाचा शोध घेतला असता लक्षात येतं की आमच्या लहानपणी किंवा यापूर्वीच्या काळामध्ये सगळी मुलं आपापल्या शेतात जायची रिकाम्या वेळात आणि अशा प्रकारे ज्या ज्यावेळी बोरं झाडावर पिकतात त्या त्यावेळी ही बोरं झाडून मित्रांसोबत त्याचा आनंद घ्यायची. खरं तर रानमेवा मग सीताफळं असोत, बोरं असोत किंवा आंबे असोत, हे आमच्या काळातील मुलांचं त्या त्यावेळी शेतातलं आकर्षण असायचं. कारण ज्या ज्यावेळी ही अशी बोरं झाडावर पिकायची तेव्हा खरं तर ही पिकून फार काळ राहायची नाहीत, कारण आम्ही लगेच हे झाडून त्यांना घरी घेऊन जायचो किंवा मित्रासोबत त्याचा आनंद घ्यायचा, एकमेकाला ते शेअर करायचो. परंतु आज आपण बघताय की अशी ही बोरं घ्यायलासुद्धा मुलं नाहीत. याचं एक कारण आहे, कारण आता आम्ही शिक्षण किंवा इतर काही गोष्टींच्या मागं एवढं धावतो आहे, मुलांना मशीन केलेलं आहे आणि त्यामुळं मुलांना शेतात जायला संधीच नाही आहे. कधी ते शेतात जातील आणि अशा प्रकारे बोरांचा आनंद घेतील अशी संधी त्यांना दिलीच जात नाही आहे. कारण आपण सरळ म्हणतो की नाही नाही, शेतातल्यापेक्षा आता त्यांनी आपल्या अभ्यासाकडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळं कदाचित आपण बघू शकताय या बोरावर खरं तर आजकाल आपल्याकडं सगळ्यांकडून दुर्लक्ष होत आहे. मी असं म्हणेन की जरी जग आपण खूप सुधरत असलो किंवा आधुनिक जगामध्ये आपण खूप मोठ्या गतीनं वेगानं जात असलो तरी आम्ही अनेक बाबींना आपल्यापासून आपल्या आनंदाला म्हणूया आपण हरवत आहोत. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात ही बोरं या ठिकाणी झाडावर लटकून आहेत. मात्र ही जी बाब आहे ही केवळ एका ठिकाणची नाही. आज मी आता आमच्या शेतात आलो होतो. आपण बघू शकता ही मुलंसुद्धा या ठिकाणी या बोराचा आनंद घेताना दिसत आहेत. मात्र शेतातल्या हे बोरांना आजकाल फारसं लोक येत नाही आहेत. मात्र ग्रामीण भागात काही प्रमाणात तरीही त्यांना महत्त्व दिलं जातं.
शहरी भागात मात्र केवळ शहरात आणलेली जी काही कलम करून म्हणा किंवा इतर रासायनिक पद्धतीनं तयार झालेल्या बोरांनाच जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्यावरच ते आपली जी काही इच्छा आहे ते भागवतात. तर आपण खालीही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात ही सगळी बोरं खाली पडलेली आहेत. विशेष म्हणजे सकाळपासूनच ही पडलेली आपल्याला दिसत आहेत. अशी काही नाही की खूप वेळ झालेला असू शकतं या ठिकाणी. तर यांना वेचण्यासाठी कोणी नाही आहे शेतात. आपण बघू शकता कधीतरी किती मोठ्या प्रमाणात ही खाली पडलेली बोरं आहेत. तुम्ही दोघं बोरं खाताय, कसं आहे, काय कशी वाटते टेस्ट या बोराची?
फार गोड आहे.
गोड आहेत.
हां.
मला एक सांग, शहरात बी बोरं मिळतात, शहरापेक्षा या बोरामध्ये काय अंतर आहे?
हे न ते नैसर्गिक असते, हे गावरान आहेत.
हे गावरान आहेत.
हां. हे गोड लागतं खायला.
हां, म्हणजे यांची चव वेगळी आहे त्यांच्यापेक्षा, है ना?
हां, चव वेगळी.
यांची चव वेगळी आहे. निश्चित या बोरांची चव खाण्यासाठी खूप वेगळी आहे. तर मी खरं तर हा व्हिडिओ करण्याचा उद्देश एक आहे की आम्ही पालकांनी आजकाल जे मुलांना कधीच शेताकडं जाऊ देत नाहीत, कधीतरी असा रानमेवा ज्याला आम्ही म्हणतो, बोरासारखा असेल, सीताफळं असतील किंवा जे जे शेतात नैसर्गिकरित्या खाण्यासाठी उपलब्ध असतात त्या त्यावेळी तरी किमान मुलांना घेऊन आपण चक्कर मारायला पाहिजे, त्यांना या बोरांचा आनंद घेऊ दिला पाहिजे. कारण असं म्हटलं जातं की निसर्गात पिकणारे हे सर्व घटक त्या त्या सीझनमध्ये मुलांच्या खाण्यात आले पाहिजेत, कारण त्यामुळं त्यांचं आरोग्यही चांगलं राहू शकतं. तर यासाठी हा व्हिडिओ मी खास आपल्यासाठी बनवलेला आहे की आपल्याला या गोष्टींचं महत्त्व कळावं. वर आपण बघू शकता की या झाडावर ही सगळी बोरं आहेत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या काही आठवड्यामध्ये जेव्हा मी केज तालुक्यातील काही ग्रामीण भागात काही गावांना भेटी दिल्या, त्या त्यावेळी मला ग्रामीण भागात शेतात जाताना अशा बोरी जे की झाडावरच ज्यांच्या बोरं पिकू लागलेली आहेत अशा अवस्थेतच दिसल्या, कारण त्यांना न्यायला किंवा घ्यायला कोणी असत नाही आहे. खरं तर डिसेंबर महिना आला की बोरांचे वेध लागतात. जानेवारीमध्ये विशेषतः संक्रांतीला बोरं चौकडं उपलब्ध असतात. त्याच्या अगोदरच बोरींचे झाडा झालेला असतो किंवा बऱ्याच ठिकाणीही मोठ्या प्रमाणात बोरं आपल्याला पाहायला मिळतात. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये हा सीझन असतो. मागं पुढं त्या त्या बोरी, गावरान बोरी. मला एकच आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्याला यापुढं अशा गावरान बोरींचं एखादं प्रदर्शन ठेवून या बोरी पुढं जतन करून ठेवावं लागतील. कारण आमच्या लहानपणी खूप अशा बोरी असायच्या ज्या की परिचित असायच्या सगळ्यांच्या आणि दूरदूरवर त्यांचं नाव घेतलं जायचं. पण आजकाल अशा ज्या बोरी आहेत गावरान बोरी, या शेती कारणानं तोडल्या गेलेल्या आहेत. तर यापुढं तरी किमान गावरान ज्या बोरी आहेत या आपण जतन करूयात. यांची कलमं करून म्हणा किंवा यांची झाडं पुन्हा एकदा लावून आपल्याला हे जतन केल्या तरच पुढच्या पिढींना या गोड आणि चविष्ट बोरांचा वारसा मिळेल आणि याची चवही घ्यायला मिळेल.